नमस्कार मी आकाश मराठी न्यूज आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी मध्य रेल्वेच्या प्रकल्पातील भूसंपादित क्षेत्रावर पुनश्च अनधिकृत बांधकामे वंचित बहुजन आघाडीच्या प्रांताधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी मध्य रेल्वेच्या नव्याने हू घातलेल्या कल्याण कसारा या रेल्वे मार्गावरील तिसऱ्या व चौथ्या लाईन टाकण्याच्या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून सदरील मार्गिकेत येत असलेल्या जमिनींचे भूसंपादन रेल्वे तसंच कल्याणच्या उपविभागीय प्रांताधिकाऱ्यांकडून केले केले आहे मात्र असे असतानाही आता सदरील भूसंपादन जागेत उड्डाण पुलाच्या जा जमिनीच्या जा जागेत मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अनधिकृत बांधकामे होत असून सदरील बांधकामांचे मूल्यांकन तसेच शासकीय निधीचा गैर वापर होऊ अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांनी लेखी स्वरूपातील अर्ज प्राप्त अधिकारी तसेच रेल्वे प्रशासनाला दिलेली आहे या बाबत सविस्तर वृत्त असं की कल्याण हो ते कसारा मार्गावर रेल्वेची तिसरी लाईन ही तब्बल सदुसष्ट ते अडुसष्ट किलोमीटर तर कल्याण ते आसनगाव या पस्तीस किलोमीटर लांबीच्या चौथ्या लाईनचे काम प्रस्तावित आहे सदरील कामामुळे मुंबईकडे प्रवास करण्यासाठी अतिजलद मार्गाचा वापर होणार आहे कल्याण ते कसारा या तिसऱ्या सदुसष्ट ते अडुसष्ट किलोमीटर लाईनच्या प्रोजेक्टसाठी तब्बल सातशे ते एक कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे तर कल्याण आसनगाव या चौथ्या लाईनच्या अडोतीस किलोमीटर कामासाठी तब्बल आठशे एकाहत्तर रुपयांचा खर्च अपेक्षित आहे सदरील टाकल्या जाणाऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या लाईनमुळे मुंबईकडे जाणाऱ्या व मुंबईकडून येणाऱ्या सर्वच मेल एक्सप्रेस माल वाहतूक गाड्यांसाठी स्वतंत्र लाईन मिळणार असल्यामुळे प्रवासात जलद व सुखदायक होणार आहे त्यासाठी चौथ्या लाईनचे कामही प्रगतीपथावर सुरू आहे तसेच संबंधित रेलच्या तिसऱ्या व चौथ्या मार्गिकेतून जाणाऱ्या संबंधित नागरिकांच्या जमिनींचे भूसंपादनाची प्रक्रिया ही मोठ्या जोमाने सुरू आहे त्यानुसार संबंधित जागा मालक सात बारा मालक यांच्या जागेचा सर्वे करून संबंधितांना त्याचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे असे असतानाही तसेच काही रेल्वेचे अधिकारी कर्मचारी तसेच प्रांत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्यातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून येथील भूसंपादन झालेल्या जागेत पुनश्च दलालांनी शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्या उड्डाणपुलाच्या भूसंपादन जागेत वाढी बांधकामे होत असल्याचं निदर्शनास येते त्यामुळे त्या भूसंपादन झालेल्या जागेत पुन्हा शेती लावणे अनधिकृत चाळींचे बांधकाम करणे चाळींच्या बांधकामांवर पुन्हा दुमजली घरे बांधणे तर काही ठिकाणी स्लॅब टाकून घरे बांधण्याची कामे मोठ्या जोरात सुरू आहे त्यामुळे सदरील उड्डाण पुलाच्या जागेत बांधकामे करणाऱ्या दलाला आपल्याला वाढीव फायदा कसा मिळेल याकडे पुरेपूर लक्ष ठेवणे त्यामुळे ज्या नागरिकांच्या जमिनी भूसंपादन क्षेत्रामध्ये गेलेल्या आहेत त्याचा लाभ शेतकऱ्यांना होण्याऐवजी या दलाला मंडळींना या अतिरिक्त बांधकामाचा लाभ मिळणार आहे यात प्रामुख्याने कल्याण कसारा रेल्वे मार्गावरील मौजे खळवली येथील सर्वे नंबर त्रेसष्ट आणि मौजे पिला पितांबरे येथील सर्वे नंबर वीस फाटक क्रमांक पंचावन्न लगत पूर्व व पश्चिम भागाचा यामध्ये समावेश येत आहे तसेच काही ठिकाणी रेल्वेच्या खालून गेलेल्या भूमिगत रस्ता तर काही ठिकाणी रेल्वे लाईनवरून जाणाऱ्या रे उड्डाण पुलासाठी जात असलेल्या जागेमध्येही मोठ्या प्रमाणात बांधकामे करून शेतकऱ्यांना व शासनाला फसवणुकीचे प्रकार वाढत चाललेले आहे याबाबत या वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांनी आवाज उठवला असून त्यांनी अधिसूचनेनंतर करण्यात आलेल्या बेकायदेशीर बांधकामधारकांना कोणताही मोबदला देण्यात येऊ नये सदर प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करून दोषींविरोधात दखलपात्र फौजदारी गुन्हे दाखल करावेत ज्या जमिनी मालकांची जमीन बाधित होणार आहे त्या जमीन मालकाची महसूल अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून त्याच जमीन मालकास योग्य तो मोबाईलला देण्यात यावा अवजर केलेल्या गुगल सर्व्हे व त्याच्या नवीन झालेल्या बांधकामाची तफावत याची माहिती करावी तसेच रेल्वे फाटकाच्या जागी होणाऱ्या उड्डाणपुलाच्या ठिकाणी होत असलेल्या अनधिकृत व भूसंपादन जागृत पुन्हा बांधकामे होऊन त्याचा मलिद खाण्याचा प्रकार झालेला आहे त्यावर प्रतिबंध लावावा अशी मागणी करण्याबरोबरच शासनाच्या निधीचा दुरुपयोग होऊ नये अशी मागणी लेखी पत्राद्वारे वंचित बहुजन आघाडीने केलेली असून सदरी संबंधित पत्राचा पहरकतीचा विचार न केल्यास वंचित बहुजन आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभारण्यात येईल अशी माहिती वंचितचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांनी केलेली आहे त्यासाठी त्यांनी मध्य रेल्वे प्रशासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस व घाटकोपर येथील कार्यालयात अर्जही केलेला आहे तर काही स्थानिक नागरिकांच्या मते काही प्रांत कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी हे मुंबई स्थित राहणाऱ्या एका फार्म हाऊस मालकाच्या शेतात एकत्र बसून आपले नियोजन आखत असल्याचा आरोप करीत आहे त्याबाबत कल्याणचे उपविभागीय प्रांत अधिकारी विश्वास गुजर यांच्याकडून अधिक माहिती घेतली असता त्यांनी शासकीय नियमानुसार कुठलाही प्रस्ताव दाखल होण्यापूर्वी ड्रोन केला जातो त्याचे मूल्यांकन हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या येत त्यामुळे जरी उड्डाणपुलाच्या किंवा रेल्वेच्या भूसंपादन झालेल्या जागेत पुन्हा काही वाढीव कामे झाली तर त्याचा मोबदला पुन्हा कोणालाच मिळणार नाही असं पुन स्पष्ट केलंय ठाणे जिल्हा वंचित बहुजन आघाडीचा उपाध्यक्ष दिलीप बोलतोय कल्याण कसारा रेल्वे महामार्गाचं जे काम चालू आहे तिसऱ्या आणि चौथी लाईन त्या संदर्भात पितांबरे आणि खडवली या विभागात जे उडान पुलासाठी जे काम चालू आहे ते अत्यंत चुकीच्या मार्गाने चालू आहे यासाठी मी या विभागात आणि प्रांत साहेबांना अर्ज दिलेला आहे त्याची कुठल्याही प्रकारची त्याची दखल न घेतल्यामुळे त्या तिथला काम चुकीच्या मार्गाने आणि जोमाने चालू आहे माझा आक्षेप आहे त्या लोकांवर की शासनाचा कुठल्याही प्रकारचा जो निधी आहे तो, तो अनलिगली इतर माफियांच्या घशात जाऊ नये यासाठी त्यांनी शासनाने व शासनाच्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा आणि लक्ष द्यावा हीच माझी विनंती तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद